प्रचिता जगदीश वाळोकर तिच्या पालकांना, आजोबांना या ठिकाणी व जगदीश सरांना या ठिकाणी प्रचिताचा सत्काराचा स्वीकार करण्यासाठी मी आमंत्रित करतो. वर्ग पाचवीतील विद्यार्थी असून अमरावती येथे संपन्न झालेल्या विभागीय स्तरावर सेकंड लेवलमध्ये 5.4 मिनिट या वेळेत पहिले आलेले आहे. तसेच कोल्हापूर येथे संपन्न झालेल्या राष्ट्रीय स्पर्धेत विक्रमी वेळेत पहिले आलेले आहे. तसेच सायकल या पारितोषिकाची ती मानकरी ठरलेली आहे. जोरदार टाळ्या एकदा प्रचितासाठी.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली, आशीर्वाद बाबांचा, आईची हाय पुण्याई. धावत्यात दोघ.